वाडी वस्तीवरील मतदारांचा मागील नगरसेवकांच्या विरोधात तीव्र भावना, अपुऱ्या सुविधांचा वाचला पाढा. भाजपच्या उमेदवार सोनाली नलवडे यांनी आश्वासनातून दिला दिलासा. प्रभाग क्रमांक 8 मध्ये प्रचारादरम्यान वाडी वस्तीवर फिरत असताना अनेक मतदारांनी मागील नगरसेवकांच्या कामकाजाबाबत तीव्र भावना व्यक्त केल्या. विकास आरक्षण, रस्ते, पिण्याचे स्वच्छ पाणी, लाईट अशा अनेक सुविधांपासून आम्ही आजही वंचित असून या सुविधा आम्हाला प्राधान्याने मिळाव्यात अशी भावना सोनाली नलवडे यांच्याकडे व्यक्त केली. तर सोनाली नलवडे यांनी या सर्व योजना आम्ही सत्तेवर आल्यावर नक्की पूर्ण करू असे आश्वासन दिले. यावेळी सोनाली नलवडे पुढे म्हणाले की, आम्ही आतापर्यंत ज्या ज्या प्रभागात फिरलो त्या त्या ठिकाणी पाहिले की मागील सत्ताधारी नगरसेवकांच्या बाबतीत प्रचंड रोष नागरिकांच्यात आहे. पंचवार्षिकमध्ये जे नगरसेवक निवडून गेले ते पुन्हा या प्रभागाकडे फिरकलेही नाहीत. कोणताही विकास आमच्या प्रभागाचा केला नाही. न पाणी, न वीज, रस्ते, स्ट्रीट लाईट यापासून आमचे प्रभाग वंचित आहेत. वाडी वस्तीवरती आम्हाला यायला पक्के रस्ते नाहीत. पावसाळ्यामध्ये प्रचंड हाल होत आहेत. गुडघाभर चिखलातून वाट काढत घरी जावे लागते अशा भावना मतदारांनी आमच्याकडे व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे आता मतदारांनीच ठरवले आहे की यंदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी ठाम राहून पलूस गावचा विकास करायचा आहे. सर्वच प्रभागांमध्ये आमच्या उमेदवारांना खंबीर पाठिंबा मिळत आहे. याच जोरावर भाजप पक्ष पलूस नगर परिषदेवरती नक्की सत्ता मिळवणार यात शंका नाही असे त्या शेवटी म्हणाल्या. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.